भारतीय राज्यघटनेची ऐतिहासिक पार्श्वभूमी. नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यघटनेची ऐतिहासिक पार्श्वभूमी अतिशय सविस्तर आणि लाईन टू लाईन पद्धतीने समजून घेणार आहोत. मित्रांनो, भारतीय राज्यघटना ही अचानक तयार झालेली रचना नाही. ती मागे दीडशे वर्षाहून अधिक काळ चाललेल्या ब्रिटिश प्रशासनाच्या कायदे, सुधारणा आणि प्रयोगांचा परिणाम आहे. म्हणूनच भारतीय राज्यघटना समजून घ्यायची असेल तर ब्रिटिश काळातील कायदे समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. ब्रिटिशांचा भारतात प्रवेश. सन सोळाशेमध्ये इंग्लंडची महाराणी एलिझाबेथ पहिली हिने ईस्ट इंडिया कंपनीला भारतात व्यापार करण्याची अधिकृत सनद दिली. यानंतर सन सोळाशे आठमध्ये ईस्ट इंडिया कंपनी भारतात व्यापारासाठी आली. या काळात कंपनीचा उद्देश फक्त व्यापार होता, शासन करणे हा उद्देश नव्हता. कंपनीने सुरुवातीला सुरत, मद्रास, बॉम्बे आणि कलकत्ता येथे व्यापारी केंद्रे स्थापन केली. सतराशे चौसष्ट. सन सतराशे चौसष्टमध्ये बक्सारची लढाई झाली. या लढाईत ईस्ट इंडिया कंपनीने मुघल सम्राट, बंगालचा नवाब आणि अवधचा नवाब यांचा पराभव केला. या विजयामुळे कंपनीला प्रचंड राजकीय ताकद मिळाली. दिवाणी हक्क सतराशे पासष्ट. सन सतराशे पासष्टमध्ये मुघल सम्राट शाह आलम दुसरा याने ईस्ट इंडिया कंपनीला बंगाल, बिहार आणि ओरिसाचे दिवाणी हक्क दिले. दिवाणी हक्क म्हणजे महसूल गोळा करण्याचा अधिकार, दिवाणी न्याय देण्याचा अधिकार. याच क्षणापासून ईस्ट इंडिया कंपनी फक्त व्यापारी संस्था न राहता सत्ताधारी संस्था बनली. कंपनी सरकारची राजवट सतराशे त्र्याहत्तर ते अठराशे अठ्ठावन्न. रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर. मित्रांनो, सन सतराशे त्र्याहत्तरचा नियामक कायदा हा भारताच्या घटनात्मक इतिहासातील पहिला महत्त्वाचा कायदा होता. हा कायदा महत्त्वाचा का आहे? कारण ब्रिटिश सरकारने प्रथमच कंपनीच्या कारभारात हस्तक्षेप केला, कंपनीच्या राजकीय सत्तेला कायदेशीर मान्यता दिली, केंद्रीय प्रशासनाचा पाया रचला. या कायद्याअंतर्गत बंगालच्या गव्हर्नरला गव्हर्नर जनरल असे नाव देण्यात आले. चार सदस्यांची कार्यकारी परिषद स्थापन करण्यात आली. लॉर्ड वॉरन हेस्टिंग्स भारताचा पहिला गव्हर्नर जनरल होता. बॉम्बे आणि मद्रास हे प्रांत बंगालच्या गव्हर्नर जनरलच्या अधीन करण्यात आले.
कलकत्ता येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली सतराशे चौऱ्याहत्तर. पिट्स इंडिया कायदा सतराशे चौऱ्याऐंशी. सन सतराशे चौऱ्याऐंशीचा पिट्स इंडिया कायदा हा घटनात्मकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. या कायद्याने कंपनीच्या व्यापारी कामकाज आणि राजकीय कामकाज यामध्ये स्पष्ट फरक केला. व्यापार, कोर्ट ऑफ डायरेक्टर्स, प्रशासन, बोर्ड ऑफ कंट्रोल. यालाच दुहेरी शासन व्यवस्था, ड्युअल गव्हर्नमेंट म्हणतात. यामुळे ब्रिटिश सरकारचे भारतावरील नियंत्रण अधिक मजबूत झाले.